हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 52 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर करून घ्या.
भाग्य दिले तू मला भाग 53. दुपार झाली होती. शौर्यने त्याच्या सकाळच्या 2 मीटिंग्स कशाबशा अटेंड केल्या होत्या. आज नंदिनीचे डॉक्टर त्याला भेटायला येणार होते. त्याचं सगळं लक्ष तिकडेच लागलं होतं. ते आल्याचे रॉकीने येऊन सांगितलं तसा तो थोडासा अस्वस्थ झाला. पुढच्या 5 मिनिटात डॉक्टर त्याच्या केबिनमध्ये होते. सॉरी डॉक्टर, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, इथपर्यंत यावं लागलं. शौर्य डॉक्टरांशी हात मिळवत आणि दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. It's okay शौर्य, तुझे पप्पा आणि मी खूप जुने मित्र आहोत. तुला मला भेटायचं होतं असं समजलं आणि का भेटायचं आहे याचा जरा अंदाजही आला, म्हणून मी स्वतःहूनच आलो भेटायला. डॉक्टर म्हणाले तसं शौर्य थोडा आश्चर्यचकित झाला. नंदिनीविषयी बोलायचं आहे ना तुला? ते डायरेक्ट म्हणाले तसा शौर्य थोडासा सावरून बसला. हो, ॲक्च्युली तिच्या हेल्थविषयी मला तुमच्याशी बोलायचं होतं. हा मग बोल ना, ती ठीक तर आहे ना? ते जरासे काळजीने म्हणाले. त्यांनी तिची ट्रीटमेंट केली होती, त्यामुळे तिच्यासोबत जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं होतं. त्यांच्या मुलीसारखीच होती ती त्यांना. हो, तशी नॉर्मल असते ती, तब्येत ही ठीक असते, पण कधीकधी झोपेत बडबडते. कदाचित स्वप्न पडतं किंवा मग भास होतो की तिचा भूतकाळ असतो, ते तिलाच कळत नाही, पण खूप घाबरलेली असते ती. शौर्य सगळी माहिती पुरवत म्हणाला. तू मला डिटेलमध्ये सांगू शकशील का नक्की झोपेत ती काय बडबडते, कशी रिॲक्ट करते? डॉक्टर म्हणाले तसं शौर्यने ती झोपेत काय बोलते, कसं रिॲक्ट करते ते सगळं डॉक्टरांना सांगितलं. ते सगळं ऐकून डॉक्टर मात्र विचारात पडले. चेहऱ्यावर टेन्शन जमा झालं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं टेन्शन पाहून इकडे शौर्यला सुद्धा जरासं टेन्शन आलं. तू आता जे काही सांगितलं त्यावरून तरी मला एक गोष्ट लक्षात आली आहे की अजूनही तुला नंदिनीचा पूर्ण भूतकाळ माहीत नाही. तुझ्या पप्पांनी आणि नंदिनीच्या बाबांनी सांगितलं नाही का तुला? डॉक्टर म्हणाले तसं त्यांच्या बोलण्याने तो थोडासा गोंधळला. त्यांनी जे काही सांगितलं त्यामध्ये तिच्या स्वप्नांचा काही समावेश नव्हता. अजूनही काही आहे का जे मला माहीत नाही किंवा मग माहीत असायला हवं? शौर्य जरासा अधीरतेने म्हणाला. काळीज जोरजोरात धडधडत होतं. आता डॉक्टरांकडून नक्की काय ऐकायला भेटतं याची त्याला भीती वाटत होती.
खरं तर ही गोष्ट फक्त तुझ्या पप्पांना आणि नंदिनीच्या बाबांनाच माहीत आहे. स्वतः नंदिनीला देखील ह्याबद्दल काहीच माहीत नाही. पण आता तुमच्या दोघांचं लग्न झालं आहे, त्यामुळे नवरा या नात्याने तुला ही गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. फक्त ह्या एका गोष्टीमुळे तुमच्या दोघांच्या नात्यावर काही परिणाम व्हायला नको, एवढंच मला वाटतं, डॉक्टर गंभीर आवाजात म्हणाले. आणि इकडे त्यांचं बोलणं ऐकून त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. मनामध्येच त्याला जी शंका येत होती ती खरी तर नाही ना असं सुद्धा वाटू लागलं. रात्रीचे 11 वाजून गेले होते. नंदिनी तिच्या रूमच्या बाल्कनीमध्ये उभी होती. हातामध्ये मोबाईल होता, पण नजर मात्र विलाच्या गेटवरच स्थिरावलेली होती. ती एकटक त्या गेटकडे पाहत होती, कारण एवढा उशीर झाला होता तरी शौर्य अजूनही घरी आला नव्हता. ती किती कॉल करत होती त्याला, पण तो तिचा कॉलसुद्धा उचलत नव्हता. त्यामुळे ती जास्तच काळजीमध्ये होती. पप्पांनी रॉकीला जेवणाच्या वेळ झाली तसा कॉल केला होता. तेव्हा रॉकीने बॉस मीटिंगमध्ये बिझी आहेत, आज उशिरा येतील असं सांगितलं होतं. त्यामुळे मग सगळ्यांनी जेवून घेतलं होतं. पण नंदिनी त्याच्यासाठी जेवायचं थांबते असं बोलत होती. पण मॉमने मात्र तिचं काहीही न ऐकता तिला आग्रह करून जेवायला लावलं होतं. तसा तिचा नाईलाज झाला होता. तिची इच्छा नव्हती त्याला सोडून जेवायची. त्यात त्याने तिला दुपारपासून एकसुद्धा कॉल केला नव्हता. त्यामुळे आज तिला एकदम काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. तिने कसेबसे दोन घास पोटात ढकलले होते. जेवण झाल्यानंतर सगळं आवरून ती वर आली. उद्या त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून आज केलेली शॉपिंग बॅगमध्ये व्यवस्थित भरत होती. पण काही केल्या तिचं मन त्याच्यात लागतच नव्हतं. खूप अस्वस्थ वाटत होतं. एक वेगळीच हुरहुर, एक वेगळीच अस्वस्थता तिच्या मनाला जाणवत होती. तिने त्याला कितीतरी कॉल केले होते, पण त्याने तिच्या एकाही कॉलला उत्तर दिलं नव्हतं. तिला रडू येत होतं. शेवटी ती वैतागून गॅलरीमध्ये आली होती. मन शांत ठेवण्यासाठी तिने ईशाला कॉल केला. ईशासोबत बराच वेळ ती गप्पा मारत होती. उशीर झाल्याने तिने मग कॉल कट केला.
पण तिला आता त्याची जास्तच आठवण येऊ लागली. मन आणि डोळे उगाचच भरून येत होते. मनात नाना प्रकारचे विचार येत होते. काय करावं, कुणाला सांगावं, तिला काही कळत नव्हतं. तो ठीक तर असेल ना? कुठे असेल? काय करत असेल? अजून आला कसा नाही? असे अनेक विचार तिच्या मनात निर्माण होत होते. तिने नुकताच मोबाईलच्या स्क्रीनवर लावलेला त्या दोघांचा सेल्फी पाहिला, ज्यामध्ये ती हसत समोर पाहत होती. तो मात्र तिच्याकडेच पाहत होता. आणि ते सगळं पाहून तिचे डोळे तिच्याही नकळत भरून आले आणि डोळ्यातला अश्रू तसाच गालावर ओघळत आला, जो तिने पटकन पुसला. तिचं अंग थरथर कापत होतं. ती इकडून तिकडे एरझऱ्या घालत होती. बाप्पा, असं कधीच झालं नाही, मग का आज अशी बेचैनी जाणवत आहे? शौर्य ठीक तर असेल ना रे? मीटिंग तर केव्हाच संपली असेल, मग तो अजूनही घरी का आला नाही? ती मनातच बाप्पाशी बोलत होती. गळ्यातलं मंगळसूत्र तिने हातामध्ये घट्ट पकडलं होतं. आता आता तिचा धीर सुटत चालला होता. शेवटी तिने मोबाईलमधून रॉकीचा नंबर डायल केला. रिंग जात होती, पण रॉकी कॉल उचलत नव्हता. तसं तिच्या कपाळावर आता आठ्या पडल्या. तिने परत एकदा त्याला कॉल लावला आणि आता मात्र शेवटच्या रिंगला पलीकडून रॉकीने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. पलीकडून रॉकीचा अडखळत आवाज आला. पाठीमागे कदाचित लाऊड म्युझिक चालू होतं, तसा तिने अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. हॅलो रॉकी भैया, कुठे आहात तुम्ही? आणि शौर्य कुठे आहे? मी किती वेळ झाला कॉल करते आहे त्याला, तो कॉल उचलत नाही आहे माझा. तिने टेन्शनमध्ये एका मागोमाग एक रॉकीला प्रश्न विचारले. पलीकडून थोडीशी शांतता पसरली. मॅडम, ते बॉस. रॉकीला कदाचित काय बोलावं ते समजत नसावं. त्याचा थोडा टेन्शनमध्ये असणारा आवाज ऐकून नंदिनी इकडे थोडीशी घाबरली. काय झालं रॉकी भैया? शौर्य ठीक आहे ना? तिने छातीवर हात ठेवून धडधडत्या हृदयाने विचारलं.
मनातच आता आपल्याला काय ऐकायला भेटतंय याची तिला भीती वाटली. मॅडम, बॉस खूप जास्त ड्रंक आहेत आणि घरी यायला तयार नाहीत. माझंसुद्धा काहीच ऐकत नाहीयेत. मोठ्या साहेबांना जर समजलं ना ते इथे आहेत आणि त्यांनी ड्रिंक केली आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. रॉकी अडखळत आणि थोडासा घाबरूनच म्हणाला, कारण त्याच्याजवळ आता पर्यायच नव्हता. तिला सांगण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. कदाचित तीच होती जी त्याला घरी आणण्यासाठी मदत करू शकत होती असं रॉकीला वाटलं. रॉकीचं बोलणं ऐकून इकडे नंदिनीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले. आता काळजीसोबत तिला त्याचा रागसुद्धा येऊ लागला. ॲड्रेस मेसेज करा, मी आलेच थोड्या वेळात. ती निर्विकार चेहऱ्याने एवढंच म्हणाली आणि कॉल कट करत चेंज करून लगेच रूमच्या बाहेर पडली. ती विलाच्या बाहेर पडली. तिने कोणालाच सांगितलं नाही की ती कुठे चालली आहे, कारण शौर्यला ह्या अवस्थेत पाहून सगळ्यांनाच त्रास झाला असता. त्यापेक्षा कोणालाही न सांगता आपण पटकन जाऊन त्याला घेऊन येऊ असा तिने मनोमन विचार केला. त्याच विचारात ती बाहेर आली आणि तिने माणिकला गाडी काढायला सांगितली. रॉकीने आधीच माणिकला सगळ्या गोष्टींची कल्पना देऊन ठेवली होती, त्यामुळे माणिक आधीच गाडी घेऊन रेडी होता. ती गाडीजवळ येताच त्याने तिच्यासाठी दरवाजा उघडला. तशी नंदिनी आतमध्ये जाऊन बसली. माणिकने गाडी गेटच्या बाहेर काढली. तशी तिच्या मागे तिच्या बॉडीगार्डची गाडीसुद्धा रवाना झाली. तिचं मन आता जास्तच अस्वस्थ झालं होतं. शौर्यची काळजीसुद्धा वाटत होती आणि त्याचा रागसुद्धा येत होता. तो एवढा पिलेला आहे हे पाहून तिला त्याच्या पिण्यामागचं कारण कळत नव्हतं. तिची आतल्या आत घुसमट होत होती. दादा, लवकर घ्या प्लीज. ती अस्वस्थपणे केसातून हात फिरवत पुढे ड्राईव्ह करणाऱ्या माणिकला म्हणाली. माणिकलाही कळत होतं तिच्या मनाची अवस्था. तिच्या चेहऱ्यावरचे टेन्शनने भरलेले भाव पाहून त्यालाही कळलं होतं नक्कीच काहीतरी झालं आहे. हो मॅडम. तिच्या शब्दातली अस्वस्थता पाहून रॉकीने गाडीचा स्पीड वाढवला. ती अस्वस्थपणे खिडकीतून बाहेर पाहत होती. बाहेर येणारी हवा तिच्या चेहऱ्यावर येऊन आदळत होती. तिचे डोळे सारखे भरून येत होते. कधी एकदा हा रस्ता संपतो आणि आपण त्याच्याजवळ जातो असं तिला झालं होतं.
इकडे शौर्य मात्र एका हाय क्लास बारमध्ये बसला होता. बारमध्येच काही तरुण आणि तरुणी डीजेच्या गाण्यावरती थिरकत होते, मदहोश होऊन नाचत होते, तर काही जण मात्र ड्रिंकचा आस्वाद घेत होते. त्यातच काही जणींच्या नजरा मात्र शौर्यवरच होत्या आणि त्या तरुणी आता त्याच्याशी लगट करायला पाहत होत्या. पण हे एवढं शक्य होतं का? त्याच्या आसपास त्याच्या बॉडीगार्डची फौज उभी होती, त्यामुळे त्यांनी त्या मुलींना शौर्यच्या आसपास देखील फिरकू दिलं नव्हतं. तिथे बसलेल्या शौर्यला मात्र ह्या सगळ्याची काहीही खबर नव्हती. तो मात्र त्याच्याच नादात एकावर एक पेग रिचवत होता. नशा पूर्ण चढली होती त्याला, पण त्याला त्याचं भान नव्हतं. कितीही ड्रिंक केलं तरी त्याचं समाधान मात्र होत नव्हतं. तो एक पेग संपला की दुसरा पेग मागतच होता. शेजारी उभा असलेला रॉकी हतबल होऊन त्याच्याकडे पाहत होता. त्याने आता वैतागूनच डोक्याला हात लावला आणि नकारार्थी मान हलवत बारच्या बाहेर निघून गेला. कारण त्याला माहीत होतं, आता पुढच्या कोणत्याही क्षणी नंदिनी तिथे येणार होती. खरं तर तिला असं या बारसारख्या ठिकाणी बोलावणं त्याला योग्य वाटत नव्हतं. कदाचित शौर्यला जर समजलं तर त्याला ओरडासुद्धा खावा लागणार होता. पण त्याचासुद्धा नाईलाज झाला होता, कारण रॉकी ड्रिंक करायचं थांबत नव्हता. त्याने किती विनवण्या केल्या होत्या, पण रॉकी त्याचं अजिबात, शौर्य त्याचं अजिबात ऐकत नव्हता. आणि अशातच त्याला शौर्यच्या रागाचा सामना देखील करावा लागला होता. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून रॉकीने नाईलाजाने नंदिनीला बोलावलं होतं. रॉकी बाहेर आला आणि त्याचवेळी गाडी येऊन थांबली. तसा रॉकी पटकन पुढे झाला, पण त्याआधीच नंदिनीने घाईतच गाडीचा दरवाजा उघडला आणि ती खाली उतरून त्याच्या दिशेने पळतच येऊ लागली. रॉकी भैया, कुठे तो? तिने अधीरतेने आणि टेन्शनमध्ये विचारलं. तिच्या चेहऱ्यावरचं ते टेन्शन पाहून रॉकीलाच कसं तरी वाटलं. रॉकी भैया, कुठे आहे शौर्य? नंदिनी काळजीने आणि अधीरतेनेच रॉकीला म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन पाहून त्यालाच कसं तरी वाटलं.
मॅडम, सर आतमध्ये आहेत, पण तुम्ही. तो बोलता बोलता मध्येच थांबला. तिला आतमध्ये घेऊन जायला त्याला कसं तरी वाटत होतं. म्हणणार तरी कसं होता तो? तो एक बार होता जिथे दारुडे असणार होते आणि वेगवेगळ्या नजरा देखील तिच्यावर पडणार होत्या. तिला त्याची ती अवस्था समजली असावी. चला भैया, ती त्याच्या बोलण्यातला अवघडलेपणा समजून स्वतःच म्हणाली. तसं रॉकीने होकारार्थी मान हलवली आणि तिला घेऊन आतल्या बाजूला निघून गेला. इकडे तिने आतमध्ये पाऊल ठेवताच लाऊड म्युझिक आणि त्या झगमगणाऱ्या लाईट्सने तिला एकदम घाबरल्यासारखं वाटलं. एकदम दडपण आलं मनावर, कारण कधी सवयच नव्हती ना अशा गोष्टींची. पण तरीही ती हिंमत करून आतमध्ये गेली. तिची नजर आता फक्त त्याला शोधत होती.